नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या आहे महाशिवरात्री, तर भगवान शंकरांची उपासना करण्याचा सर्वात श्रेष्ठ दिवस. तर उद्या आपल्याला घरामध्ये काय उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर भगवान शंकरांची पूजा करताना आपण कुठली काळजी घ्यायची आहे, उपवास कसा सोडायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अतिशय शुभ असा उद्याचा दिवस आहे. तर ज्यांची आज एकादशी आहे आणि उद्या पण उपवास आहे, तर ज्यांना एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी देवांना अभिषेक केलेलं पाणी पिऊनही तुम्ही एकादशीचा उपवास सोडू शकता किंवा घरामध्ये जे इतरांसाठी जेवण बनवलं आहे आणि ज्यांनी उपवास नाही केला तर त्या जेवणाचा वास घेऊनही तुम्ही उपवास सोडू शकता. म्हणजे तुमचा महाशिवरात्रीचा उपवासही सुटणार नाही आणि एकादशीचा उपवासही सोडला जाईल. त्याचबरोबर सकाळी लवकर उठून अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ करा, म्हणजे पितृदोष असेल तर तोही तुमचा कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर यथाशक्ती पूजा करायची आहे, रुद्राभिषेकही तुम्ही करायचा आहे. ज्यांना शक्य नाही तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप केला तरीही चालेल. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर थोडं थोडं पाणी टाकूनही तुम्ही हे करू शकता. त्यानंतर भस्म किंवा चंदन लावा भगवान शिवशंकरांच्या पिंडीला. त्याचबरोबर फुले आणि बेलपत्रही अर्पण करायचं आहे. तुम्हाला ज्या सेवा उद्या करायला जमतील दिवसभरामध्ये तर त्या सेवा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये करू शकता. त्यानंतर सकाळी आपल्या घरात मुख्य दरवाजाच्या उंबरा स्वच्छ करायचा आहे आणि त्याला हळदीचं लेपनही करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये शांतता राहील उद्याच्या दिवसभरामध्ये तर याची काळजी घ्यायची आहे. तसेच दिवसभरामध्ये नामस्मरणही करा आणि ज्यांना उपवास करणं जमत नाही, म्हणजेच गरोदर महिला असतील तर त्यांना उपवास करायला जमणार नाही तर त्यांनी सेवा केल्या तरीही चालतील. त्याचबरोबर दिवसभरामध्ये तुम्ही सेवा करू शकता. तर शिवपिंडीवर कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर थंड पाण्यानेच अभिषेकही करायचा आहे. पूजेमध्ये आपण काय चुका करू नये तर बघा, पूजेसाठी आपण जे बेलपत्र आणतो तर ते बेलपत्र नीट बघून घ्या, खराब किंवा चिरलेलं किंवा तुटलेलं नसावं आणि बेलपत्राला 3 पाने असलेलंच बेलपत्र हे भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर अर्पण करा. तसेच त्याचा जो देठाचा भाग असतो तर तो तोडून घ्या आणि त्यानंतरच शिवपिंडीवर आपल्याला ते पालथं करून अर्पण करायचं आहे. त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर हिरवे मूगही अर्पण करा. तसेच उसाचा रसही अर्पण करा. तर महाशिवरात्रीला उसाच्या रसाने अभिषेक केला तर भगवान शंकरांचा त्यांच्या घरामध्ये कधीही भगवान शिवशंकर त्यांच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाही. त्याचबरोबर घरामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच उद्या काळ्या रंगाचे कपडेही परिधान करू नये. तर या सर्व गोष्टींची आपल्याला उद्याच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या ज्या प्रिय वस्तू आहे, ज्या आवडत्या वस्तू आहे तर त्याही तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच त्यांच्या ज्या आवडत्या सेवा आहे तर त्याही उद्याच्या दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर या सेवा करायला नाही जमलं तर तुम्ही दिवसभरामध्ये त्यांचं नामस्मरण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर उपवास सोडताना सात्विक पदार्थ खायचा आहे. तर परवा उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थ खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडण्याआधी परत पिंडीवरती पाण्याने अभिषेक करा, फुलं अर्पण करा आणि त्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर या सर्व गोष्टींची आपल्याला उद्याच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. या काही चुका आहेत तर त्या चुका आपल्याला आवर्जून टाळायच्या आहे, तरच आपल्याला आपल्या व्रत केल्याचे फळ मिळेल. तर अवश्य उद्याच्या महाशिवरात्रीच्या दिवशी अतिशय शुभ दिवशी आपल्याला ज्या काही उपासना भगवान शिवशंकरांच्या त्यांच्या सेवा तुम्हाला करायला जमतील तर त्या अवश्य करा आणि जे काही नियम आहेत तर ते नियमही अवश्य पाळा. जरी तुम्ही उपवास नाही केला तरीही या ज्या काही नियम आहेत तर ते नियम अवश्य पाळा, या चुका अवश्य टाळा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.